मुंबईत बेकायदेशीर मोटारसायकल शर्यतींचा पर्दाफाश, बावन्न दुचाकी जप्त, बावन्न जणांविरुद्ध कारवाई. मुंबईच्या बांद्रा रिक्लेमेशन परिसरातील माउंट मेरी रोड आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवे खेरवाडीजवळ सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहाटे बेकायदेशीर मोटारसायकल शर्यतींचा मोठा रॅकेट उघडकीस आला आहे. या धाडसी मोटारसायकल शर्यतीमुळे फक्त शर्यती करणाऱ्यांच्या सुरक्षेला धोका पोहोचला नाही, तर सार्वजनिक सुरक्षेला देखील गंभीर धोका निर्माण झाला. मुंबई पोलीस मुख्य नियंत्रण कक्षाला बेकायदेशीर शर्यतींबद्दल माहिती मिळताच संबंधित पोलीस ठाण्यांना त्वरित सूचित करण्यात आले आणि कारवाईला गती देण्यात आली. बांद्रा पोलीस ठाण्याने शर्यत दरम्यान चौदा दुचाकी जप्त केल्या, तर खेरवाडी पोलीस ठाण्याने अडतीस दुचाकी ताब्यात घेतल्या. एकूण बावन्न दुचाकी जप्त करण्यात आल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. यानंतर संबंधित ठाण्यामध्ये बावन्न जणांविरुद्ध कायदेशीर कारवाई केली असून त्यांना अटक केली आहे. मुंबई पोलिसांनी नागरिकांना विनंती केली आहे, अशा प्रकारच्या बेकायदेशीर शर्यतींची त्वरित माहिती देण्यासाठी शंभर, एकशे बारा किंवा शून्य दोन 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 सहा चार एक सात पाच दोन या आपत्कालीन मदतवाहिनी क्रमांकावर संपर्क साधावा. मुंबई पोलिसांचे मत आहे की अशा प्रकारच्या शर्यतीमुळे सगळ्यासमवेत सार्वजनिक रस्त्यांवरील इतर वाहनचालकांची सुरक्षा धोक्यात येते. यामुळे मुंबई पोलिसांनी शंभर टक्के सजगतेसह अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यंत कठोर पावले उचलण्याची शपथ घेतली आहे. दुसऱ्या बाजूला बेकायदेशीर मोटारसायकल शर्यतींविरुद्ध अधिक चौकशी करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.